महापरिनिर्वाण दिनानिमित्त विश्वभारती विद्यालयात आदरांजली. नवी मुंबई. भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विश्वभारती हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजतर्फे आज आदरांजली कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस मुख्याध्यापक माधव सर, शिक्षक वृंद व कॉलेजमधील विद्यार्थी यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या प्रतिमेस पुष्पांजली वाहून त्यांचे स्मरण केले. यावेळी डॉक्टर आंबेडकरांनी भारतीय समाजाला दिलेल्या समता, स्वातंत्र्य आणि न्यायाच्या मूल्यांचा आढावा घेण्यात आला. संस्था अध्यक्ष तथा भाजपा नवी मुंबई अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुभाष मरीबा गायकवाड यांनीही उपस्थित राहून बाबासाहेबांना विनम्र आदरांजली अर्पण केली. विद्यार्थ्यांनी बाबासाहेबांच्या कार्यावर आधारित भाषण आणि विचारमंथन सादर केले.